नमस्कार बंधू भगिनींनो, आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे Swastikam या माझ्या चॅनलवर. आज मी आपल्यासाठी श्री स्वामी चरित्र सारामृत हे पुस्तक घेऊन आलेली आहे. हे पुस्तक मराठीत आहे, पण ह्याला आणखीन किती सोप्या शब्दामध्ये मी सांगू शकते त्याचा मी प्रयत्न करणार आहे. श्री स्वामी समर्थ चरणी एकच प्रार्थना, स्वामी ही सेवा माझ्याकडून घडू दे. श्री स्वामी समर्थ. आज आपण बघणार आहोत अध्याय 12वा. श्री स्वामी समर्थ. आणि आपल्याला जर माझे व्हिडिओ खरंच आवडत असतील तर आपण माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वतीभ्यो नमः. कराया जगदुद्धार हरावया भूभार. कराया जगदुद्धार म्हणजे जगाचा उद्धार करण्यासाठी, हरावया भूभार म्हणजे भूमीचा भार कमी करण्यासाठी. वारंवार परमेश्वर नाना अवतार धरीतसे. सारखं सारखं परमेश्वर वेगवेगळे अवतार घेत असत. भक्तजन तारणार्थ अक्कलकोटी श्री दत्त. भक्तजनांचे तारणार्थ म्हणजे त्यांना तारणारे अक्कलकोटे श्री दत्त आहे. यतिरूपे प्रगट होत तेची समर्थ श्री स्वामी. यतिरूपाने प्रगट झाले तेच आहेत समर्थ श्री स्वामी. गताध्यायाच्या अंती बाळप्पा आले अक्कलकोटी. गेल्या अध्यायामध्ये आपण बघितलं होतं की बाळप्पा अक्कलकोटाला आले होते. पुण्यनगर पाहुनी दृष्टी आनंद पोटी नचमावे. ह्या पुण्यनगरीस बघून त्यांच्या आनंदामध्ये फारच वाढ झाली होती. त्या दिवशी श्री समर्थ होते खासबागेत. त्या दिवशी स्वामी खासबागेत म्हणजे एका उद्यानात होते. यात्रा आली बहुत गर्दी झाली श्रीजवळी. यात्रा खूप मोठी आली होती म्हणजे खूप सारी लोकं आली होती आणि त्याच्याचमुळे खूप सारी गर्दीही झाली होती. बाळप्पाचे मानसी तेव्हा चिंता पडली ऐशी. बाळप्पाच्या मनामध्ये तेव्हा अशी चिंता लागली, ऐशा गर्दीत आपणासी दर्शन कैसे होईल? अशा गर्दीमध्ये आपल्याला कसं काय दर्शन होईल असं बाळप्पांना प्रश्न पडला.
परिदर्शन घेतल्याविन आज करू नये भोजन. दर्शन घेतल्याशिवाय आज आपण जेवायचंच नाही. बाळप्पाचे तन मन स्वामी चरणी लागले. बाळप्पांचे तन आणि मन जे होतं ते स्वामींच्या चरणी लागलं. दर्शनेच्छा उत्कट चित्ती, खडी साखर घेऊन हाती. दर्शनाची त्यांना इतकी उत्कंठता होती, म्हणजे एवढी इच्छा होती आणि ते खडी साखर घेऊन हातामध्ये थांबले होते. गर्दी माझी प्रवेश करती. गर्दीमध्ये त्यांनी प्रवेश केला. स्वामी सन्निध पातले. स्वामी सन्निध म्हणजे स्वामी जवळ आले. आजानुबाहू सुहास्य वदन. आजानुबाहू म्हणजे गुडघ्यापर्यंत ज्यांचे लांब हात असतात त्याला आजानुबाहू म्हणतात. आणि सुहास्य वदन म्हणजे सदा हसरा चेहरा. श्री स्वामी मूर्ती पाहून, स्वामींची मूर्ती पाहून बाळप्पाने धावून, बाळप्पा धावले आणि दृढ चरण धरितेले आणि त्यांनी स्वामींचे चरणच धरले. कंठ सदगदित झाला. त्याचा कंठ जसा अगदी सुकून गेला स्वामींना बघून. चरणी भार ठेविला. स्वामींच्या चरणी त्याने स्वतःचं कपाळ ठेवलं. क्षणेक मी पण विसरला. त्याच क्षणी तो मी पण म्हणजे नेहमी आपण जसं मी मी करतो तसं तो जो मी पण आहे ते तो विसरून गेला. परमतोषला मानसी, गंगा मिनली सागरी. त्याच्या मनाला परम संतोष झाला आणि जसं काय गंगा सागरामध्ये मिळते त्याचप्रमाणे स्वामींना भेटून बाळप्पालाही आनंद झाला. जैसे तरंग जला भितरी, तैसे बाळप्पा त्या अवसरी. जसं जलामध्ये जल जेव्हा पण आपण बघतो समुद्रामध्ये जसं तरंग उठत असतात, तसंच त्याच्या मनामध्ये सुद्धा प्रेमाचे तरंग उठत होत्या स्वामींना बघून. स्वामी चरणी दृढ झाले मधुस्थ भ्रमर जैसा. स्वामींच्या चरणी लागून त्यांना असं वाटलं की जसं काय मधुस्थ भ्रमर म्हणजे जसं मधाचं जे पोळं असतं तिकडे भ्रमर म्हणजे भुंगा जसा त्याच्या मागे मागे असतो तसाच तो सुद्धा स्वामींच्या चरणाला चिकटून राहिला. कमलपुष्प न सोडी सहसा, स्वामी चरणी बाळप्पा तैसा. कमलपुष्प जे आहे ते सोडत नाही सहसा, तसंच स्वामींचं चरणसुद्धा बाळप्पासाठी होतं. दृढ जडला स्वभावे येऊन या भानावरती. तो इतका गुंग झाला होता की जसं काय त्याचं भान सगळं हरवून बसला होता. श्रीचरणांची सोडली मिठी, ब्रह्मानंद न माये पोटी. श्रीचरणाची सोडली मिठी म्हणजे त्यांच्या पायावरनं त्याने डोकं उचललं आणि त्याला असं वाटलं जसं की ब्रह्मानंदच त्याला दिसलेला आहे. स्तोत्र ओठी गातसे श्री समर्थ त्यावेळी. त्यावेळी समर्थ काही स्तोत्र गात होते. पडले होते भूतळी, उठून या काय केली.
ते म्हणाले, भूतळी म्हणजे जमिनीवर पडलं होतं, उठून काय केलं? लीला एक विचित्र, एक विचित्र लीला केली. सर्व वृक्षांचे आलिंगन दिले त्याने प्रेमे करून. त्यांनी सगळ्या वृक्षांना प्रेमाने आलिंगन दिलं. बाळप्पावरचे प्रेम ऐशा कृतीने दाविले. बाळप्पावरती जे स्वामींचं प्रेम होतं ते अशा रूपाने स्वामींनी दाखवलं. धन्य त्या मानोनी मनी बाळप्पा निघाले तेथून. त्याला खूपच धन्य झाल्यासारखं वाटलं बाळप्पांना आणि ते तिथून निघाले. परी त्यांचे श्रीचरणी चित्त गुंतले अखंड. पण तरीसुद्धा त्याच्या मनामध्ये, त्याच्या चित्तामध्ये स्वामींचे जे चरण आहे ते सारखे त्याला दिसत होते. त्यासवय एक जहागीरदार ते होते बिऱ्हाडावर. तिकडे एक जहागीरदार होते, ते बिऱ्हाडवर होते म्हणजे घरी होते. स्वयंपाक करून तयार म्हणती जाऊ दर्शना. स्वयंपाक झाल्यावरती ते म्हणाले, आपण दर्शन करायला जाऊ. बाळप्पा दर्शन करून आले बिऱ्हाडी परतून. बाळप्पांनी दर्शन केलं आणि बिऱ्हाडी परतून आले म्हणजे घरी परत आले. जहागीरदारे नैवेद्य काढून बाळप्पा हाती दिला. जहागीरदाराने नैवेद्य काढला आणि बाळप्पाच्या हातात दिला. म्हणती जाऊनी स्वामीसी अर्पण करा नैवेद्यासी. ते जहागीरदार त्याला म्हणाले की तुम्ही स्वामींकडे जाऊन त्यांना नैवेद्य अर्पण करा. अवश्य म्हणून तयांसी बाळप्पा तेव्हा चालले. ते म्हणाले, ठीक आहे, मी जाऊन स्वामींना नैवेद्य दाखवतो, असं म्हणून ते निघाले. म्हणती नैवेद्य दाखवून मग करू प्रसाद भक्षण. पहिले नैवेद्य दाखवूया आणि मग प्रसाद भक्षण म्हणजे प्रसाद खाऊया. मार्गी तयासी वर्तमान, मार्गी तयासी वर्तमान म्हणजे त्यांनी वर्तमान सांगत होते. विदित एक झाले. विदित म्हणजे कळलं, एक काहीतरी झालेलं आहे. या समयी श्री समर्थ असती नृप मंदिरात. त्यावेळी समर्थ नृप मंदिरात म्हणजे राजवाड्यामध्ये होते, राजमहालात होते. राजाज्ञावाचूनी तेथे प्रवेश कोणाचा न होय. राजाच्या आज्ञेशिवाय तिथे कोणाचाही प्रवेश होत नसे. ऐसे ऐकून वर्तमान बाळप्पा मानी झाला खिन्न. असं ऐकल्यावरती बाळप्पाला फारच मन त्याचं खिन्न झालं, म्हणजे तो फारच निराश झाला. म्हणती आज नैवेद्य अर्पण आपल्या हस्ते नोहेची. त्याला असं वाटलं, आज माझ्या हाताने स्वामींना मी नैवेद्य नाही दाखवू शकत. मार्गावरून परतले सत्वर बिऱ्हाडीवर आले. ते तसंच त्या रस्त्यातून परत आले आणि घरी आले. तेथे नैवेद्य अर्पण केले मग सारिले भोजन. मग त्यांनी तिथे घरातच नैवेद्य अर्पण केला आणि मग ते त्यांनी जेवण केलं. नित्य प्रातकाळी उठून षटकर्मा ते आचरण. रोज सकाळी ते लवकर उठत आणि षटकर्मा ते म्हणजे जे पण त्यांची षोडोपचारी पूजा करत असत ते सगळं कर्म, त्यांचं जप तप ते सगळं करून घेऊनी स्वामी दर्शन जपा लागी बसे. स्वामींचं दर्शन घेऊन ते जपासाठी बसायचे. श्री शंकर उपास्य दैवत त्यांचे करावे पूजन नित्य. त्यांचे जे उपास्य दैवत होते ते होते श्री शंकर म्हणजे शिवशंभू. ते त्यांचा नित्य पूजा करत असत. माध्यानी येता आदित्य जपानुष्ठान आटपावे. माध्यानी येता आदित्य म्हणजे दुपार झाल्यावरती, सूर्य दुपारपर्यंत आल्यावरती जपानुष्ठान आटपावे म्हणजे तोपर्यंत ते स्वतःचा जप आटपून घ्यायचे. करी झोळी घेऊनी श्री स्वामीजवळ येऊनी. मग झोळी घेऊन श्री स्वामींजवळ ते यायचे. मस्तक ठेवूनी चरणी जावे भिक्षे कारणे. स्वामींच्या चरणी मस्तक ठेवून मग ते भिक्षा मागायला जायचे. मागून या मधुकरी मग यावे बिराडावरी. मग ते लोकांकडनं जे काही अन्न मिळेल ते घेऊन, मधुकरी त्याला म्हणतात, ते घेऊन यायचे घरी परत. जी मिळे भाजी भाकरे त्याने पोट भरावे. जी पण त्यांना भाजी भाकरी मिळत असत मागायला गेल्यावरती त्याच्यानेच ते त्यांचे पोट भरायचे. घ्यावे स्वामी दर्शन मग करावे अनुष्ठान. आधी स्वामींचं दर्शन घेतो आणि मग अनुष्ठान करतो. अशा प्रकारे करून अक्कलकोटी राहिले. असा त्यांचा नित्यक्रम चालू होता आणि असंच करून ते अक्कलकोटास राहिले. चोळप्पा आदी करून सेवेकरी बहुत जण. चोळप्पा आणि असे कितीतरी सेवेकरी होते तिथे. त्यात सुंदराबाई म्हणून मुख्य होती त्यावेळी. त्यावेळेस सुंदराबाई म्हणून एक ज्या स्त्री होत्या त्या मुख्य सेविका होत्या. आपण व्हावे सेवेकरी इच्छा बाळप्पाच्या अंतरी. बाळप्पांच्या पण मनात एक विचार आला की आपण सुद्धा स्वामींचं सेवेकरी व्हायला हवं. सुंदराबाईची या करी आधिपत्य सर्व असे. सुंदराबाईच्या हातामध्ये ते आधिपत्य म्हणजे त्यांच्या हातामध्ये ते अधिकार होते. एके दिवशी तयासी बाई आज्ञा करी ऐशी. एक दिवशी त्यांना सुंदराबाईंनी आज्ञा केली, आपणही श्री सेवेसी करीत जावे आनंदे. तुम्ही सुद्धा श्री सेवेसी म्हणजे स्वामींची सेवा करत जा आनंदाने. बाळप्पा मनी आनंदला म्हणे सुदिन आज उगवला. बाळप्पाला मनात फारच आनंद झाला आणि त्याला असं वाटलं की आज किती चांगला दिवस उजाडला आहे. सद्गुरू सेवेचा लाभ झाला, झाले सार्थक जन्माचे. मला सद्गुरू सेवेचा एक संधी मिळाली आणि त्याच्यामुळे माझ्या जन्माचं सार्थक होईल. बहुत जण सेवेकरी बाई मुख्य त्या माजारी. तिथे खूप सारे सेवेकरी होते, पण त्याच्यामध्ये सुंदराबाई ज्या होत्या त्याच मुख्य सेवेकरी होत्या. सर्व अधिकार तिच्या हाती. त्यांच्या हातामध्ये सर्व अधिकार होते. व्यवस्थेचा होता पै मी प्रिय बहुस्वामीसी.
व्यवस्था होती, व्यवस्था त्या सगळ्या बघायच्या आणि त्यांना असं वाटायचं, मी स्वामींची सगळ्यात प्रिय सेविका आहे. ऐसा अभिमान ती येसी, गर्व भरे इतरांसी. तिला असा अभिमान झाला होता आणि ती गर्वामध्ये होती. तुच्छ मानू लागली. इतका गर्वामध्ये आलेली सुंदराबाई की त्या सगळ्यांनाच तुच्छ मानू लागल्या होत्या. या कारणे आपसात भांडणे होती सदोदित. त्याच्यामुळे त्या सेवेकरींमध्ये नेहमी भांडणं होत असत. स्वामी सेवेची तेथे अव्यवस्था होत असे. त्याच्यामुळे स्वामीच्या सेवेमध्ये व्यवस्था बरोबर होत नव्हती, कारण की ती सेवाकरींमध्ये भांडणं होत असत. हे बाळप्पांनी पाहून नाना युक्ती योजून. हे बाळप्पांनी बघितलं आणि मग त्यांनी युक्ती योजली. मोडून टाकली भांडणं, एकचित्त सर्व केले. त्यांनीच त्यांचं भांडणच मिटवून टाकलं आणि सगळ्यांना एका चित्ताने वागायला सांगितले. कोठेही असता समर्थ, पूजादिक व्हावया यथार्थ. स्वामी कुठेही असू दे, पण त्यांची जी पूजा आहे ती यथार्थ म्हणजे व्यवस्थित व्हायलाच हवी. तत्संबंधी सर्व साहित्य बाळप्पा सिद्ध ठेवीती. आणि ते पूजा करण्यासाठी जे काही साहित्य लागत असत ते बाळप्पा नेहमी सिद्ध ठेवीती, म्हणजे ते सगळं तयार ठेवत असत. समर्थांच्या येता चित्ती अरण्यात ही वस्ती करती. समर्थांच्या जर मनात आलं तर ते अरण्यात ही वस्ती राहू शकतात. परी तेथेही पूजा आरती नेमे करीती बाळप्पा. आणि तरीसुद्धा जरी ते अरण्यात जरी गेले स्वामी, तरीसुद्धा बाळप्पा त्यांचं सगळं नियमाप्रमाणे करत असत. बाळप्पाची प्रेमळ भक्ती पाहुनी संतोष स्वामी प्रती. बाळप्पांची ही प्रेमळ भक्ती बघून स्वामींना फारच आनंद झाला. दृढ भाव धरुणी चित्ती सेवा करीती आनंदे. त्यांनी त्यांनी मनामध्ये एक दृढ विश्वास ठेवला होता की आपल्याला स्वामींची सेवा व्यवस्थित करायची आहे. ऐसे लोटता काही दिवस बाळाप्पाच्या शरीरास. असे काही दिवस गेले, मग बाळप्पांच्या शरीराला व्याधी जडली रात्रंदिवस. त्यांच्या शरीराला काही व्याधी झाली, म्हणजे काहीतरी रोग झाला. चैन नसे क्षणभरी बेंबीमधून या रक्त. त्यांना दिवस रात्र चैनच नव्हता आणि त्यांच्या बेंबीमधून रक्त येत होतं. वाहतसे दिवस रात्र तया दुःखे विव्हळ होत. त्याच्यामुळे ते वाहत असल्यामुळे रक्त त्यांना खूपच दुखत असल्यामुळे ते सारखे विव्हळत असायचे. म्हणती कैसे करावे भोग भोगिला काही दिन. ते मनामध्ये म्हणाली, आता मी कसं काय करू, हा भोग तर मला भोगावाच लागेल. कागदाची पुडी बेंबीतून पडली ती पाहता उकलोन. कागदाची एक पुडी बेंबीतून पडली, ती त्याने उकलून म्हणजे उघडून बघितली. विष त्यात निघाले. पूर्वी कोण्या कृतज्ञ बाळप्पासी यावे मरण. त्याच्यामध्ये विष होते. पूर्वी कोण्या कृतज्ञ म्हणजे पूर्वीच्या कोणी केलेलं असल्यामुळे बाळप्पासी यावे मरण, विष दिदले कानोल्यातून.
त्यांना आधी पूर्वी कुणीतरी जे कानोले म्हणजे जे करंजी असतात त्याच्यामधून कुणीतरी त्यांना विष दिलं होतं, ते बाहेर आलं कागदारूपाने. पडले आज बाहेर. मग ते आजच बाहेर पडले. स्वामी कृपेने आजवरी गुप्त राहिले होते उदरी. स्वामींच्या कृपेमुळे आजपर्यंत ते आत राहिलं होतं आणि आता ते बाहेर निघालं. सद्गुरू सेवा त्यांची करी व्हावी लिखित विधीचे. सद्गुरूंची सेवा करायची हे त्यांच्या नशिबातच लिहिलेलं होतं. आजवरी बहुता परी बाळप्पा करी चाकरी. आजसुद्धा बाळप्पा तशीच त्यांची चाकरी करत असे. तयांचे अंतरपरी स्वामीमय न झाले, पण त्यांचं अंतर स्वामीमय झालं नाही. प्रत्येक सोमवारी तयांनी महादेवाची पूजा करुनी, प्रत्येक सोमवारी ते महादेवाची म्हणजे शिवशंभूची पूजा करायचे. मग यावे परतोनी स्वामी सेवे कारणे. तिथून आल्यावर ते स्वामींची सेवा करत असत. हे पाहून एके दिवशी बाई विनवी समर्थांसी. हे सगळं बघून सुंदराबाई ज्या होत्या त्यांनी स्वामींना एक विनंती केली. आपण सांगूनी बाळप्पासी शंकर पूजनी वर्जावे. त्यांनी सांगितलं की तुम्ही बाळप्पाला सांगा की शिवशंभूची पूजा तू करू नकोस. तैशी आज्ञा तयाप्रती एके दिनी समर्थ करती. मग अशीच आज्ञा जी होती ती स्वामींनी बाळप्पांना केली की तुम्ही शिवशंभूची पूजा करू नका. परी बाळप्पाचे चित्ती विश्वास काही पटेना. पण बाळप्पाला ह्या गोष्टीवर विश्वासच पटत नव्हता की स्वामी असं काय कसं काय सांगू शकता की शिवशंभूची मी पूजाच करू नको. बाईच्या आग्रहावरून समर्थ दिली आज्ञा जाण. बाईंनी स्वामींना आग्रह केल्यामुळे समर्थांनी तशी आज्ञा बाळप्पांना केली होती. हे नसेल सत्यपूर्ण विनोद केला निश्चय. हे पूर्णपणे सत्य नसेल, कदाचित स्वामींनी माझ्याबरोबर विनोद केला असेल. पूजा करणे उचित न करावी हेची सत्य. पूजा करणं तर उचितच आहे, नाही करायचं हे सत्य कसं असेल? यापरी चिठ्ठ्या लिहित प्रश्न पाहत बाळप्पा. यापरी चिठ्ठ्या लिहित प्रश्न पाहत बाळप्पा एक चिठ्ठी तयातून उचलून पाहता वाचून. त्यांनी असा प्रश्न लिहिला आणि चिठ्ठी त्यातून एक काढली. न करावी ची पूजन तिये माझी लिहिलेसे. त्याच्यामध्ये असं लिहिलं होतं की पूजा करू नका. म्हणजे काही लोक बघा की चिठ्ठीमध्ये आपल्याला काही प्रश्न असेल तर चिठ्ठी आपण लिहून देवासमोर ठेवतो, स्वामींसमोर ठेवतो आणि मग त्यातली आपण एक चिठ्ठी उचलतो. तसंच त्यांनीही केलं आणि त्या चिठ्ठीमध्ये लिहिलं होतं की न करावे पूजन. तेव्हा सर्व भ्रांती फिटली, स्वामी आज्ञा सत्य मानली. मग त्यांच्या मनामध्ये जी भ्रांती म्हणजे जे वाटलं होतं त्यांना की कदाचित स्वामींनी सांगितलंय किंवा नाही, ते त्यांच्या मनातली जी एक विचार होता तो निघून गेला. ही भानगड पाहिली श्रीपाद भटजीने. हे जे काही चाललेलं होतं ते श्रीपाद भटजींनी बघितलं. समर्थांचा पूर्ण भक्त चोळप्पा नामे विख्यात. त्यांना माहिती होतं की समर्थांचा निस्सीम भक्त चोळप्पा आहे. तयाचा हा जामात श्रीपाद भट जाणीजे. तयाचा हा जामात, जामात म्हणजे त्यांचे जावई श्रीपाद भट जाणीजे. त्यांचं नाव श्रीपाद भट. स्वामी पुढे भक्तजन ठेवीती द्रव्याधिक आणून. स्वामींचे पुढे खूप सारी लोक द्रव्याधिक म्हणजे पैसा अडका आणून ठेवत असत. ते सुंदराबाई उचलून नेत असे सत्वर. सुंदराबाई त्या सगळं पैसे आणि जे काही रत्न वगैरे जे काही स्वामींना दिलेलं असेल ते सगळं उचलायच्या आणि आतमध्ये नेऊन ठेवायच्या. त्यामुळे चोळप्पा प्रती अल्प होई द्रव्यप्राप्ती. त्याच्यामुळे चोळप्पाला काहीच मिळत नसत. बाळप्पामुळे म्हणती नुकसान होते आपले. त्यांना असं वाटलं की बाळप्पामुळे आपलं नुकसान होत आहे. तेव्हा जामात श्वशूर उभयंता करीती विचार. तेव्हा त्यांनी विचार केला की आपण आपल्या जावयालाच इथे उभं करूया. बाळप्पा ती आता दूर केले पाहिजे युक्तीने. आता आपण बाळप्पाला इथून दूर केलं तर आपल्याला फायदा होईल आणि आपण आपल्या जामातालाच इथे, आपल्या जावयालाच इथे उभं करूया. असं करायचा विचार करून केले पाहिजे युक्ती, म्हणजे त्यांनी एक युक्ती करायचा विचार केला. श्रीपाद भट एके दिवशी काय बोलती बाळप्पासी. एक दिवशी श्रीपाद भट बाळप्पांना म्हणाले, दारापुत्र सोडून देशी आपण येथे राहिला. दारापुत्र सोडून म्हणजे घरदार, बायका मुलं सोडून तुम्ही इथे स्वतःचा देश सोडून इथे आलात, म्हणजे स्वतःचं गाव सोडून इथे येऊन राहिला आहात. आपण आल्यापासून आमचे होते नुकसान. तुम्ही आल्यापासून आमचं इथे फारच नुकसान होत आहे. ऐसे बोल ऐकून बाळप्पा मनी खिन्न झाला. असं ऐकल्यावर बाळप्पाला फारच निराशा वाटली. बाळप्पा बोले वचन, तुमचे अन्न खाऊन करीतो तुमचे नुकसान. बाळप्पा म्हणाले की मी तुमचंच अन्न खाऊन तुमचंच नुकसान करत आहे. व्यर्थ माझा जन्म हा. माझा हा जन्म व्यर्थ झाला, कारण मी तुमचंच अन्न खातो आणि तुमचंच नुकसान करतो. स्वामींनी मज आज्ञा द्यावी, मी जातो आपल्या गावी. त्यांनी सांगितलं, जर स्वामींनी मला आज्ञा दिली तर मी माझ्या गावी निघून जाईन. परी तुम्ही युक्ती योजावी, आज्ञा होईल ऐशीच. त्यांनी सांगितलं की तुम्ही काहीतरी युक्ती करा, म्हणजे स्वामी अशी आज्ञा करतील. श्रीपाद भटे एके दिवशी विचारले समर्थांसी. एक दिवशी श्रीपाद जे होते त्यांनी विचारलं समर्थांना, कुळदेवतेच्या दर्शनासी जावया इच्छी बाळप्पा. त्यांनी खोटं खोटं सांगितलं स्वामींना की बाळप्पा जे आहेत त्यांना कुळदेवताच्या दर्शनाला जायचं आहे. ऐसे ऐकून या समर्थ हास्यमुख काय बोलत. हे समर्थांनी ऐकलं आणि हसून म्हणाले, कुलदेवतेचे दर्शन नित्य बाळप्पा येथे करीत असे. त्यांच्या कुळदेवताचं दर्शन बाळप्पा इथे रोजच करत असत. तेव्हा निरुत्तर झाला, ऐसा उपाय खुंटला. मग त्याचा हा उपायसुद्धा काहीच कामी आला नाही. मग तयाने पाहिला कारभार चिठ्ठ्यांचा. मग त्यांनी बघितला की चिठ्ठ्या जे काढतात त्याचा कारभार काय आहे ते बघितलं. त्याने पुसले वर्तमान बाळप्पा सांगे संपूर्ण. त्यांनी बाळप्पाला सगळं वर्तमान म्हणजे जे सध्या घडत आहे हे चिठ्ठ्यांबद्दल ते विचारलं. श्रीपाद भटे ऐकून कापट्य मनी आणले. श्रीपादांनी ते ऐकलं की त्यांना माहिती होतं बाळप्पा हे चिठ्ठ्या टाकून मग चिठ्ठीमध्ये जे उत्तर येईल तेच ते मान्य करतात. मग त्यांनी एक कपट करायचा विचार केला श्रीपादांनी. म्हणे जावया आपणासी समर्थ न देती आज्ञेसी. आपल्याला जायचं आहे पण समर्थ आज्ञा देत नाही, तरी टाकून चिठ्ठ्यासी आज्ञा द्यावी आपण. मग तुम्ही चिठ्ठी टाका आणि त्याच्यामधून आज्ञा मिळवूया. त्याचे कपट न जाणूनी अवश्य म्हणे त्यास देईन. त्याला लक्षात नाही आलं बाळप्पाला की हे माझ्याबरोबर काहीतरी कपट कारस्थान करत आहे. दोन चिठ्ठ्या लिहून उभयांतेने टाकल्या. त्यांनी दोन चिठ्ठ्या लिहिल्या आणि अशा समोर टाकल्या. चिठ्ठी आपल्या करी भटजी उचली सत्वरी. चिठ्ठी स्वतःजवळ आल्यावर भटजींनी पटकन ती चिठ्ठी उचलली. येथे राहून चाकरी करी ऐसे लिहिलेसे. इथे राहूनच चाकरी करा असं लिहिलं आहे. भटजी मनी खिन्न झाला, सर्व उपाय खुंटला. भटजीच्या मनामध्ये फारच निराशा झाली, कारण उत्तर जे त्याला पाहिजे होतं ते आलेलंच नव्हतं. उत्तर असं आलं होतं की तुम्ही इथेच राहून सेवा करा. सर्व उपाय खुंटला महाराज आता बाळप्पाला. त्याचे सर्वच उपाय संपून गेले आणि महाराज आता बाळप्पाला न सोडतील निश्चय. म्हणजे बाळप्पाला ते आता परत इथून जाऊन देणार नाही. स्वामी चरणी दृढ भक्ती बाळप्पाची जडली होती. स्वामींच्या चरणी बाळप्पाची भक्ती जी होती ती फारच दृढ होती. कैसा दूर तयाप्रती करतील येती दयाळ. मग ते त्याला कसं काय दूर करतील स्वतःपासून. जो केवळ दया घन, जो केवळ फक्त दयाचा सागर आहे, भक्त काज कल्पद्रुम, जो भक्तांचं कल्याण करणारा कल्पवृक्षच आहे. विष्णू शंकर दोघे जण तयासी सदैव शरण. विष्णू आणि शंकर हे दोघे जणच त्यांना नेहमीच शरण आहेत. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा सन्मंत सदा प्रेमळ परिसोत द्वादशोऽध्यायः गोडः. श्री राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज पर्णमस्तु. शुभं भवतु, शुभं भवतु, शुभं भवतु. श्री स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ.